Hello friends, me Rachana, welcome to Rachana's world. Rachana's वर्ल्डमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. I hope तुम्ही सगळे ठीक असाल आणि असायलाच पाहिजे. तर फ्रेंड्स, cookingseries आपली चालू आहे आणि त्या सिरीज निमित्त मी आलेली आहे आज नायगावला. आणि नायगावला मी कोणाकडे आलेली आहे आणि आज आपल्याला कोण रेसिपी करून दाखवणार आहे तिला आपण लवकरच बोलूया. तर छकुली ये. नमस्कार सीमा.
नमस्कार.
तर छकुली, कुक विथ रचना या सिरीजमध्ये तुझं मनापासून स्वागत आहे.
Thank you.
तुझं नाव आणि आपण कोण आहोत आणि तू मला कशी ओळखतो, कधीपासून तू मला ओळखते, हे सगळं तुला आता सांगायचं. तुम्ही हिला बऱ्याच माझ्या व्हिडिओमध्ये, आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल आणि आता तीच सांगेल ना ती कोण आहे, काय आहे आणि काय करते, सगळं सांगेल तुम्हाला.
माझं नाव छकुली नाही तर सीमा आहे, सीमा औरसकर.
हां,
मी आम्ही नायगावला, ही माझी सख्खी मावस बहीण. माझ्या तर ही जन्मापासूनच मला ओळखते. सगळं माझं हिनीच केलं आहे.
काय
<laughs> म्हणजे it means आहे की म्हणजे मला लहानपणापासून काही हवं काय, म्हणजे लहान एकदम बोलतो ना आम्ही कार्बन कॉपी आहे हिची. जी मी मागणार जी कार्बन कॉपी कोण आम्हाला घरात बोलतात तर मी हे आहे.
कॉपी कॅट आहे.
सो सगळं माझं हिच्या पायावर पाऊल ठेवून पाटणाबरोबर तसंच्या तसं चालू आहे.
मग आता युट्यूब चॅनल कधी ओपन
<laughs> बघू.
बरोबर आहे की नाही? आता सगळ्यामध्ये मला जर कॉपी करते आणि खरंच ती मला असं मानते पहिल्यापासून, मोठेपणा नाही सांगत, पण ती मला पहिल्यापासून असं म्हणजे तिचं असतं की माई, ती मला माई म्हणते आणि मी मोठी आहे बरं का फॅमिलीमध्ये. <laughs> तर तिचं पहिल्यापासून असं की तिला कुठल्याही गोष्टीमध्ये काही करायचं असेल तर तिचा प्रत्येक वेळी पहिला कॉल मला असतो की माई मी असं असं डिसाईड करते, काय करू, बरोबर वाटतंय का तुला, हे ती प्रत्येक वेळी मला विचारत असते.
हो.
आणि त्या विचारण्याचा तुला फायदाच झाला असेल कदाचित.
हो, आजपर्यंत फायदाच झालाय. मी माझ्या सख्या बहिणीशी म्हणजे बोलते, पण तेवढं माईशी मी जास्त बोलते की मला काही हवं. मी जॉबलाही कुठे पहिली लागली तर माईला सांगते की मला असं असा जॉब ऑफर झाला आहे, मला असं असं आहे तिथे पॅकेज, किंवा मी काय माझ्या मनात हॉबी आहे किंवा काही पर्सनल डिटेल्स ज्या काय आहे, मी पहिला माईला सांगते, मग मी बाकी घरी बोलते.
असं आमचं कनेक्शन आहे खूप जुनं आणि कायमस्वरूपी अतूट नातं आमचं आहे.
तसंच राहील. हो. <laughs>
तर छकुली, तू काय आता करतेस ते आम्हाला सांग.
मी तसं बेसिक म्हणजे माझा प्रोफेशन आहे, मी ॲज अ अकाउंट्समध्ये जॉब करते अंधेरीला.
ओके,
बट माझी एक वेगळी एक्सटर्नल हॉबी आहे. मी ॲज अ मेकअप आर्टिस्ट पण आहे. मी मला लग्नाच्या मी ऑर्डर्स घेते, म्हणजे सगळे ऑल्स, म्हणजे आपले मराठी, हा मराठी, परत गुजराती, पंजाबी, मुस्लिम, हे सगळ्या प्रकारचे ऑल्स मेकअप मी म्हणजे करते आणि लग्नाच्या मी ऑर्डर्स घेते.
हां, hair makeup, okay, very good.
त्यामुळे तुम्ही पण जर उत्सुक असाल तर मला प्लीज कॉन्टॅक्ट करा.
आणि नायगावमध्ये राहते पण ऑल ओव्हर मुंबई कुठेही येऊ शकते.
<laughs> हा, ऑल ओव्हर मुंबईमध्ये मी करते. ऑल ओव्हर मुंबई असं नाही, बेसिकली महाराष्ट्रामध्ये कुठेही चालेल.
आहा, हा हा ओके. तर तुम्हाला हिने केलेला एक मेकअपचा जर नमुना हवा असेल तर आमचा मंगळागौरीचा प्रोग्राम जेव्हा आमचा चालू होता, आम्ही जेव्हा बसवलेला डान्स वगैरे आणि मंगळागौरीचा प्रोग्राम जेव्हा आम्ही केलेला तेव्हा माझा मेकअप हिने केलेला, माझी हेअरस्टाईल हिनेच केलेली. तर तुम्हाला जर बघायचं असेल कशा पद्धतीने आपली, मी छकुली म्हणते कारण की आमचं लहानपणापासूनचं ही छकुलीच आहे, त्याच्यामुळे कशा प्रकारे छकुलीने माझा मेकअप वगैरे छान केलेला, हेअरस्टाईल आणि मस्त तयार केलेलं मला, तर ते कसं केलेलं तर तुम्ही तो व्हिडिओसुद्धा बघू शकता. तिथे आम्ही बरंच फोटोज वगैरे काढलेले आहेत, इन्स्टाला पण आहे. इन्स्टा I D जर मला तुम्हाला माहिती असेल तर इन्स्टा I D माझा आहे रचना ऑलविन, rachanasworld या नावाने.
हां, माझं
आणि हिचा इन्स्टा I D तुझा काय आहे?
माझं सीमा ओरसकर अंडरस्कोर ट्वेल्व असं त्याच्यामध्ये डिटेल्स तुम्ही बघू शकता. माझे सर्व आतापर्यंतचे पूर्ण मेकअप आहेत. जर तुम्हाला काही रिक्वायरमेंट असेल तर तुम्ही प्लीज मेसेज करा मला तिथे डिस्क्रिप्शनमध्ये.
डिस्क्रिप्शनमध्ये मी टाकते, तर तुम्ही करू शकता. बरं, आता मला तू सांग, आज आपण ज्या कामासाठी मी इथे आलेली आहे, ॲक्च्युली मी आली आहे, मला उद्या जायचं आहे विरारला. उद्या आपलं विरारला शूट असणार आहे रेसिपीचं, तर त्याच्यासाठी मी म्हटलं उद्या सकाळी मला लवकर पोचायचं आहे तिकडे, त्यासाठी मी म्हटलं आज मी नायगावला येते आणि मग उद्या मी इथून विरारला जाणार. तर मग मॅडम आमच्या काय माई तू येते तर मी पण दाखवणार रेसिपी. मी म्हटलं सोने पे सुहागा, नक्कीच आपल्या ज्या ज्या कौशल्य आहेत आपल्या अंगामध्ये ते एका आपल्या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरती दाखवायला काय हरकत आहे, जर त्याने कोणाचं नुकसान होणार नसेल तर, बरोबर आहे की नाही फ्रेंड्स? तर छकुली जास्त वेळ न घालवता, ऑलरेडी आम्ही जास्त वेळ तुमचा घेतलेला आहे, जास्त वेळ आता अजून नको घालूया. आणि आता तो आम्हाला सांग सगळ्यांना की तू आज कोणती रेसिपी करून दाखवणार आहे?
मी आज mashroommasala जे माझ्या जिजूचं फेवरेट आहे ते मी बनवणार आहे विथ भाकरी तांदळाची.
हम्म, आणि मी आणि मी हिच्या जिजूला सांगितलेलं आहे की आजची रेसिपी छकुली करणार आहे mashroommasala, आणि त्याने मला पार्सल आणण्याचं सांगितलेलं आहे. आता बघूया ह्यांनी दिलं तर मी घेऊन जाईन पार्सल. तर चला मग जाऊया आपण रेसिपी करायला छकुलीच्या किचनमध्ये. चला. सो फ्रेंड्स, mashroommasala करण्यासाठी लागणारं साहित्य छकुलीने सगळं काढून घेतलेलं आहे. तर आता चला बघूया तिने काय काय साहित्य घेतलंय आणि कशी ती कृती करणार आहे. चला.
हे आहेत मशरूम जे मी पहिला साफ करून स्वच्छ धुवून असे घेतलेले आहेत.
किती आहे ते?
वजनी हे चारशे ग्राम आहे.
चारशे ग्रॅम ना. ओके.
आणि हा आपला टोमॅटो उभा चिरून घेतलेला हा टोमॅटो आहे. कांदा जो मी असा उभा चिरून घेतलाय पातळ.
किती आहेत ते कांदे?
हे कांदे चार कांदे आहेत कारण मला ग्रेव्हीसाठी हवे आहेत.
ओके.
आणि हे माझे मसाले, हा आहे आमचा मालवणी मसाला, ही आमची हळद, हा गरम मसाला आणि हे आमचा मॅगी मसाला जो मला अत्यंत आवडतो.
ओके. अच्छा, आणि तू मॅगी लवर आहेस का?
आणि हो, मी मॅगी लवर आहे.
<laughs> ओके.
आणि हे ओलं खोबरं जे आमच्या सगळ्याच जेवणात असतं, मालवणी मसले असल्यामुळे आम्हाला ओलं खोबरं, मालवणी मसाला हे आम्हाला सगळीकडे वापरावं लागतं.
हम्म. हो, मालवणी माणसाची. <laughs> ओके.
आणि हे चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे आणि कोथिंबीर जेवढी हवी आहेत आणि हिरव्या मिरच्या, लसूण आणि हे आलं मी बारीक चॉप करून घेतलेलं आहे.
हम्म. ओके, चला तर आता मग कृतीला सुरुवात करूया.
हा, तर मी हे पहिला तेल दोन चमचे तेल, म्हणजे बारके दोन चमचे, म्हणजे हा आमचा थोडा मोठा चमचा आहे त्यामुळे
ओके. दीड चमचा घातलायस.
दीड चमचा तेल, हा जो मोठा चमचा आहे. त्याच्यानंतर मी हा टाकते कांदा, कारण का माझी ऑलरेडी कढई तापली आहे त्यामुळे मी हा कांदा टाकते फ्राय करायला.
हम्म.
तर आता हा मला कांदा लाल होईपर्यंत भाजायचा आहे.
ओके. हम्म.
तर हा आता माझा कांदा बघा भाजून झालाय. त्यानंतर मी टॅमॅटो घालते, नाही तर थोडं पाणी सुटल्यामुळे मग कांदा भाजत नाही, त्यामुळे अगोदर टॅमॅटो टाकायचा नाही. त्याच्याबरोबर मी हाताबरोबर या मिरच्या, ही लसूण, हे आलं आणि ही कोथिंबीर हेही मी याच्यात टाकून भाजून घेते.
ओके, म्हणजे सगळे एकत्र भाजायचं.
सगळं एकत्र भाजायचं आहे, म्हणजे ग्रेव्ही जी आहे ना प्रॉपर आपली बनली पाहिजे तशी, म्हणजे थोडीशी आंबट, थोडीशी तिखट, असं सर्व प्रकारचा त्याच्यात फ्लेवर आला पाहिजे.
हम्म. अच्छा. ओके.
आणि हे आमचं मालवणी असल्यामुळे आम्हाला खोबरं हे काय टाकावंच लागतं, आम्ही त्याला अवॉइड करू नाही शकत. हे बघा अशा प्रकारे म्हणजे भाजून झालं आहे. जास्तही करपवायचं नाही आहे आणि जास्तही एकदम म्हणजे बोलतात ना कच्चंही ठेवायचं नाही, त्या प्रकारे आपल्याला भाजायचं आहे.
हम्म. ओके. हम्म.
आता हे भाजून झालं, आता मी याची ग्रेव्ही करून घेणार, म्हणजे मिक्सरला ग्राइंड करून ग्रेव्ही करणार आहे.
बरं, तू मिक्सरला ग्रेव्ही करून घे, मी जरा हवा खाऊन येते.
हो,
<laughs>
A few moments later.
मध्ये मी मगाशी कांदे भाजले, त्याच्यामध्येच मी भाजी पण करते.
ओके.
आता हे मी तेल घालते, गरम होऊ दे कढई थोडी, तोपर्यंत तेलही त्याबरोबर गरम होईल.
हम्म.
कढई तापली आहे आणि तेलसुद्धाही गरम झालं आहे. आता त्यात मी हा फोडणीचा बारीक कांदा टाकते, लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा भाजून झाला, त्याच्यामध्ये मी आता हे वाटण टाकते. वाटण तेलामध्ये परतायचं. आता मी हा मसाला घालते, हा आमचा आहे मालवणी मसाला.
ओके.
जसा तुम्हाला जितपत तिखट हवं तेवढं, कारण का आपण ऑलरेडी मिरची टाकतो त्यामुळे.
हम्म. हम्म.
हळद ही थोडीच घालणार मी, गरम मसाला आहे.
हम्म.
हे माझा स्पेशल मॅगी मसाला.
हम्म.
आता हे मी मसाले टाकले आहेत, आता ह्याला मी प्रॉपर
एकजीव करून घेणार आहेस ना?
एकजीव करून घेणार आहे.
थोडंसं पाणी टाकून एकजीव करून घेते प्रॉपर. मी झाकण ठेवून थोडा वेळ शिजायला देते.
ओके, किती वेळ ठेवायचं आपल्याला?
ओके, तरी ग्रेव्ही फक्त ग्रेव्हीला असं तेल सुटलं पाहिजे, तेलाचा तवंग आला पाहिजे, त्यासाठी हे पाच मिनटं ठेव. ठीक आहे. आता बघा थोड्या प्रमाणात म्हणजे तेल सुटलंय. आता
वाटण चांगलं आपलं तेलावरती छान फ्राय झालेलं आहे, एकजीव झालेलं आहे आणि सगळं. आता हिने याच्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले मशरूम घातलेले आहेत.
मशरूम मिक्स करून घेते आणि यात थोडं पाणी टाकते.
हां,
पण मशरूममध्ये कसं थोडं कमी प्रमाणातच पाणी टाकावं, कारण मशरूमला ऑलरेडी पाणी सुटतं, त्यामुळे पाण्याचं प्रमाण कमी ठेवायचं.
अच्छा, ओके,
मी अर्धा कपच टाकते, जास्त टाकत नाहीये. आता यात मीठ ॲड करून घेऊ चवीपुरतं. सहा ते सात मिनिटं आपण शिजायला ठेवू.
हां. तर फ्रेंड्स, तुम्ही बघितलं mashrumchibhaji बनायला लागणार आहे सहा ते सात मिनिटं. तर म्हटलं सहा ते सात मिनिटं वेळ फुकट नाही घालवायचा आहे. आणि माई आलेली आहे आणि माईच्या कुकिंग सिरीजमध्ये दंगा मस्ती होणार नाही तर अजून काय होणार, बरोबर आहे की नाही?
काय होणार?
कारण की आम्ही सगळे एकत्र भेटलो, एकत्र गेट टुगेदर असला की आम्ही फुल एकदम फुल टू धमाल आणि मस्ती करत असतो.
हो, बरोबर. एन्जॉय करतोच
आमच्या आधीचे गेट टुगेदरचे व्हिडिओ सुद्धा तुम्ही बघू शकता जर तुम्हाला बघायचे असतील तर.
खूप.
पण आम्ही खूप मस्त मजा केली आणि आम्ही एकत्र सगळ्यांनी लहानपण एकदम छान एन्जॉय केलेला आहे. आता ती तिच्या जॉबच्या व्यतिरिक्त side by side makeup artist म्हणून ती तिचं एक वेगळं स्थान क्रिएट करते. तर मी म्हटलं त्याच्याच रिलेटेड आपण हिला काहीतरी विचारूया. ओके, तर टेन्शन कशाला घेते, मी आहे ना तुझ्या बरोबर.
मला टेन्शन येते.
मला असं विचारायचं आहे छकुली, तुला न बाचकता न अडखळता पाच किंवा कमीत कमी पाच आणि मॅक्झिमम तुला जेवढे सांगता येईल तेवढेच, कारण की तू जे सांगणार त्याच्याने आमच्या ज्ञानामध्ये भर पडणार आहे. तर पाच किंवा पाच पेक्षा जास्त तुला सांगायचं आहे की तू अरे किती प्रकारे तू साडी विअर करून दाखवू शकतेस, तर ते तू मला सांगायचं आहे.
दा
तुझा टाइम सुरू होतो आहे आता.
माझी फर्स्ट फेवरेट नऊवारी, त्याच्यानंतर आपण सहावारी, त्यानंतर मी गुजरातीही नेसवते, बेंगोलीही नेसवते आणि म्हणजे पंजाबी वेअरचा असतो तो, परत आमचा साऊथ इंडियन लुक नेसवते. साऊथ इंडियनमध्ये पण दोन तीन प्रकार आहेत. परत आमच्या मराठीमध्येही तीन एक प्रकार आहेत की त्यामध्ये पदर क्रॉस करून, उलटा करून असे आहेत खूप सारे. त्यांना नावं अशी मी अजून दिली नाही आहेत. परत फिश कट आहे, त्यामध्येही मी नेसवते साडी. म्हणजे सहावारीच्या साड्यांचे हे प्रकार आहेत तेवढे.
ओके, म्हणजे आज
आणि तुम्ही अजून काही जर व्यवस वेगळं मला काही दिलात तर तेही मी करून दाखवू शकते तुम्हाला.
म्हणजे आठ आपण नऊ आयटम ही करून दाखवू शकते असं बरोबर.
हो.
म्हणजे तिच्या क्षेत्रामधले प्रश्न विचारल्यावर तिने अगदी बंदुकातनं गोळी जशी निघते तशी तिच्या तोंडून पटापट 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 किती टाईपचे विअर करते ते तिने सांगितलेलं आहे आणि चॅलेंज इथे ती जिंकलेली आहे.
आणि हार्डली मी पाच ते दहा मिनिटात या सगळ्या साड्या नेसवते.
अरे वा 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 वा.
क्षणात पाच ते दहा मिनिटाच्या.
तर फ्रेंड्स तुम्हाला मी सांगते बरं, आता आपल्या घरामध्ये एक लग्न येणार आहे, मग तेव्हा तू आम्हाला करणार आहेस तयार की आम्हाला बाहेरून कोणाला आणायला लागणार आहे?
हो. हो. नाही नाही, घरात असताना बाहेर का जायचं?
नाही, कारण की तेव्हा ही नटत असणार ना, आम्हाला कोण करणार आहे मग तेव्हा? करणार आहे ना?
नाही नाही, हो हो हो, मी करणारच.
मग आता आमच्या बहिणीचं म्हणजे हिच्या सख्या मोठ्या बहिणीचं लग्न आहे, आता नाही आहे, डिसेंबरमध्ये आहे.
मोठ्या एल्डर सिस्टर.
तर तेव्हा आम्ही तर एवढं ह्या लग्नाची वाट बघतोय ना, खरंच खूप.
एक्सायटेड.
आता पण आमचा लगेचच कुकिंगचं हे जे सगळं व्हिडिओ झाल्याच्या नंतर आम्हाला जायचंय वरती आणि खूप गप्पा गोष्टी करायच्या आहेत.
खरे
काही काही खरेदीसुद्धा करून ठेवलेल्या आहेत, मेन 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 आहेत त्या, त्याच्यासाठी लवकरच आम्हाला सगळं ते हां आम्हाला ह्या सगळ्यांना फ्री व्हायचं आहे पटापट.
फ्री व्हायचंय आमचं.
तर चला आता मला असं वाटतंय की आपले मशरूम तिथनं आवाज देत आहेत की मी रेडी झालोय, तर आपण तिकडे जाऊया.
हो, तिकडे जाऊया.
चलो. आणि आजच्या चॅलेंजमध्ये छकुली चांगल्या मार्काने पास झालेली आहे. <laughs> चल जाऊया.
भाजी झालेली आहे आणि बऱ्यापैकी बघा ग्रेव्ही थिक झालेला आहे आणि आता ह्याच्यावर मी कोथिंबीर टाकून घेणार आहे.
हां ओके,
तर माझी भाजी रेडी आहे.
भाजी झालेली आहे, सर्व करतो आणि तुम्हाला दाखवतो. तर फ्रेंड्स mashroommasalaची भाजी रेडी आहे आणि मस्त माझ्या मावशीने तांदळाची छान अशी मऊसूत भाकरी केलेली आहे माझ्यासाठी स्पेशल. तर मग मी आता भाजी आणि भाकरीचा आनंद घेते आणि टेस्ट करून दाखवते आमच्या छकुलीने कशी बनवलेली आहे भाकरी. नाही, आमच्या छकुलीने कशी बनवली आहे भाजी आणि माझ्या मावशीने बनवली आहे भाकरी.
खातच चालले सांग.
तुला खोटं वाटेल, मी फर्स्ट टाइम मशरूम ट्राय करते. एरवी मी चायनीज व्यतिरिक्त mashrumchibhaji कधी केलेली नाही आहे आणि मला माहिती पण नाही mashrumchibhaji कशी करतात. आज मला रेसिपी मिळालेली आहे, टेस्टसुद्धा मी केलेली आहे आणि मला खूप आवडली भाजी खरंच. म्हणजे उगाचच माझी बहीण आहे म्हणून बोलत नाही, खरंच टेस्टी झाली एकदम भाजी.
Thank you.
परत एकदा जरा मशरूम पण छान लागते, एकदम मस्त झालंय.
चटक.
खूप छान झालंय. तर फ्रेंड्स लवकर लवकर आता हे सगळं फस्ते करून घेते आणि मग थोड्या वेळाने तुम्हाला भेटते. मला तर खूपच आवडलंय, मी तर लगेच ताव मारून घेणार आहे.
तर फ्रेंड्स, भाजीवरती ताव मारून झालेला आहे आणि मी जेवणच करून घेतलेलं आहे. तर माझं तर पोट एकदम पॅक झालेलं आहे. तर अ, छकुली, तू मला सांग, तुला आजचा हा एक्सपिरियन्स कसा होता?
मला हे पहिल्यांदा तर नवीनच होतं. मी तर आपल्या जनरली घरी बनवतात तसंच, पण हे सांगून बोलून कसं मला जरा मी तिला सारखं सारखं.
टेन्शनमध्ये होती, <laughs> टेन्शनमध्ये होती, पण छान झालेला असणार आहे व्हिडिओ. व्हिडिओ छान झाला मला माहीत नाही, पण रेसिपी कमाल झालेली आहे.
Thank you so much. तुला आवडलं बस.
तर हो हो, मला तर खूप आवडलं. तर छकुली, कुक विथ रचना या सिरीजमध्ये पार्टिसिपेट केल्याबद्दल आपल्या या रचनास वर्ल्डकडून छोटीशी भेटवस्तू.
Thank you.
So friends, तुम्हाला आमचा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, छकुलीने केलेली मशरूम मसाल्याची भाजी कशी वाटली, मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. परत भेटूया फ्रेंड्स नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत bye friends, love you all.
Bye.